Ratnagiri जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील बहुचर्चित साई रिसॉर्ट प्रकरणी किरीट सोमय्या यांचा आज रत्नागिरी दौरा आहे. रत्नागिरीत प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना भेटून ते पत्रकार परिषद घेणार आहेत. मात्र साई रिसॉर्टचे मालक सदानंद कदम हे देखील रत्नागिरीत असून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आणि दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्यासोबत खेडमधील प्रसिद्ध जागुष्टे मिसळवर ताव मारताना सदानंद कदम यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. साई रिसॉर्टचे मालक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी साई रिसॉर्टचा अनधिकृत असलेला भाग या आधीच स्वतःहून पाडणार असल्याचं मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्राद्वारे सांगितलंय. पुढील दोन दिवसात या कारवाईला सुरुवात देखील होणार आहे. दिल्ली सुप्रीम कोर्टानं ईडी प्रकरणात सदानंद उर्फ आप्पा कदम यांना दिलासा देखील दिलाय. या सर्व घडामोडी ताज्या असतानाच आजचा किरीट सोमय्या यांचा दौरा आणि सदानंद उर्फ आप्पा कदम यांचा व्हिडिओ चर्चेचा विषय बनलाय.